पालखी सोहळ्यात विठुरायाच्या दर्शनासाठी निघाले हरिण. पालखीचा जिथे मुक्काम तिथे हरणाचाही मुक्काम. संपूर्ण महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या विठुरायाच्या दर्शनासाठी टाळ मृदुंगाच्या गजरात पांडुरंगाचे नाव घेत जात असताना श्री गजानन महाराज पालखी सोहळ्यात हिंगोली जिल्ह्यातील कर्हाळे दिग्रजच्या शिवारातून एका कळपातील हरिण सामील झाले आणि ते पालखीसोबतच चालत असून जिथे पालखी मुक्काम राहते ते पण तिथेच मुक्काम करते आणि सकाळी पालखीसोबतच चालते. पालखी पंढरपूरला पोहोचल्यानंतर त्याला वनविभागाची परमिशन काढून श्री गजानन महाराज संस्थान मध्ये आणण्यात येणार असल्याची माहिती मिळत असून या पंढरपूरच्या सोहळ्यात हिंगोलीच्या हरणाचा विषय चर्चेचा ठरणार आहे. हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत असून पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जशी वारकऱ्यांमध्ये उत्सुकता असते तशीच या हरणाच्याही मनात विठुरायाच्या दर्शनासाठी उत्सुकता असल्याचे कळते.
राम जय राम जय जय राम.